राम राम मंडळी, मी वैद्य गोकुळ कोकाटे विदर्भातून आपलं पुन्हा सहर्ष स्वागत करत आहोत. आजपर्यंत मी तुम्हाला पांढरीची काठी साल काढून पाण्यामध्ये डुबलेली दाखवलेली आहे. तर ओरिजिनल काठीची सत्यता आणि त्याच्या झाडाचे पानं ह्या धन्वंतरी देवाने आपल्याला लागेल तेवढं दिलं, पण आपल्याला मनुष्य जो जेवढाही बुद्धिवान आहे तेवढाच गधाहीसुद्धा आहे. कारण की स्वतःला हुशार म्हणूनही कधी वनस्पती वगैरे मुख्य जनावरं हे जे आपल्याला निगेटिव्ह एनर्जी दाखवतात, पण आपल्याजवळ एवढी बुद्धी असून आपण काही करू नाही शकत. तर बघा हे पानाची ओळख आणि हे साल बघा, पांढरी शुभ्र अशी काठी आहे. हां, आणि बघा हे कशी डुबते पाण्यामध्ये. हो, ओके, बघू शकता हे पाणी, हो हे पाणी हे डुबलेली, हे डुबलेली बघा. हे पांढरीची काठी कशाहून, हे पांढरं साल आहे त्याची दिसली, आणि पूर्ण खोड हे असं व्हाईट कलरचं असतं. ठीक आहे, आता हे मोठी आहे, डुबणार नाही आहे, हे बघून घेऊ शकता तुम्ही. ओके, हो पाहिलं तुम्ही. आणि हे त्याची साल काढेल, हेच ओरिजिनल काठीचीच. हो बघा, साल काढेल काठी दिली, टाकल्याबरोबर तळाला गेली. आणि हेही सुद्धा पांढरीची काठी आहे. आता चांगल्या चांगल्या माणसांना वाटत असेल या बारकीच्या काट्यात आणि मोठी एक नंबर काठी आहे. हो, दिशाला जे काही असेल पण जगात तसं नसतं, दिसतं तसं नसतं. कुठल्याही गोष्टीत लक्षात ठेवायचं की कुरूप वगैरे काही दिसणार असलं, जनावर असो, मनुष्य असो का प्राणी असो की झाड वगैरे असो, या सृष्टीवर जेवढे काही आहेत पंचमहाभूताचे बनलेल्या जीव आणि सूक्ष्मजीव, हे जेवढे विकृत दिसत असतील तेवढे चांगलेच असतात. म्हणण्याचा अर्थ असा आहे की आता तुम्हाला असं वाटत असेल की हे काठी डुबते पाण्यामध्ये, बघा डुबलेली नाही, आली तळातून. डबल पुन्हा दाखवतो तुम्हाला. हे दाबली पाण्यामध्ये, हे दाबली पाण्यामध्ये, हो हे आली वरती. तर असं का, या जे पहिल्यांदा काठ्या डुबलेल्या आहेत या काठ्यांच्या जवळपास 30 ते 35 वर्षे पूर्ण झालेल्या झाडाच्या बुंद्याच्याच काठ्या आहेत. आणि हे असं झालं की वाटलं आपलं मोठं आहे, पण याच्या न डुब्याचं कारण म्हणजे या झाडाची वयोमर्यादा आणि नक्षत्रामध्ये न काढल्याचा हा परिणाम आहे. कारण की मी सहजपणे हे दुसऱ्या दिवशी काढलेल्या डांगीच्या काठ्या होत्या, 30 काठ्या होत्या, त्यातली एकही काठी डुबत नाही आहे. म्हणून म्हणतो कुठूनही घ्या आणि परीक्षित असू द्या, जेणेकरून तुम्ही मला कॉलही केला चालते, कुठूनही घ्या काट्या, त्याचा काही नाही. पण मी तुम्हाला जे परीक्षण व्हिडिओद्वारे दाखवतो, कधी कधी कसं आहे दररोजचे 100-150 कॉल आल्यामुळे मी प्रत्येकांचे व्हिडिओला कॉलला उत्तर देऊ नाही शकत, माझे शेताचे कामं असतात. जेणेकरून माझ्या याच्यावर तुम्हाला मी नंबर दिलेलाच आहे माझा, तर व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करून मी तुम्हाला उत्तरं देऊ शकतो. प्रत्येकाशी बोलणं होत नाही आहे, त्यासाठी क्षमस्व, मी तुमची माफी मागतो. आता 2 दिवसाअगोदरच मी आपल्या राजधानीवरून रायगडहून आलेलो आहे तिथून, आणि ह्या काठ्या तिकडूनच आणल्या आणि महाराजांचे दर्शनीसुद्धा घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, माझं इथपर्यंत सांगणं होतं तुम्हाला, देखण्यावर वगैरे काठ्यावर तुम्ही जाऊ नका. माझ्या हातामध्ये एकदम पांढरं शुभ्र काठी आहे, कोणालाही असं वाटेल की एक नंबर ओरिजिनल काठी आहे. काठी ओरिजिनलच आहे, डुबत नाही म्हणजे त्याच्यामध्ये जे सत्व पाहिजे ते सत्व तिला नाही आहे प्रधान. ह्या काठ्यांना सत्व आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बा ह्या ओरिजिनल दाखवत असतील गुरुजी, तर मी तुम्हाला सांगतो साल आहे म्हणून तुम्हाला असं वाटते डुबते, तर तसं वगैरे कारण नाही आहे. हे बघा, हिची पूर्ण साल काढायला फक्त आता एवढी छोटी सकच राहिली हे. तर म्हटलं खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, तर म्हटलं आज व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला काढून. तुम्हाला हिची साल काढून दाखवतो, एवढी राहिली आहे, नाहीतर उगाचच म्हणसान की एवढ्या सालीनं डुबून राहिली आहे. मी दाखवतो तुम्हाला 2 मिनटं. पहा, झाली आपली साल काढणी. आता बघून घ्या तुम्ही, गेली तळाला, सोडल्याबरोबर तळाला गेली. आता तुम्हाला दोन्ही परीक्षण करून दाखवले मी, माझे स्वतःचंही सत्यता तुम्हाला ओळखून दाखवलेली आहे. हे वरती तरंगून राहिली बघा, आता समजते तरंगली म्हणजे हलणारी काडी हे तरंगलेली आहे. म्हणून मी सांगतो की बघा, ओरिजिनल काठी हे याच्या त्याच्या साली सुगटही हे होते आणि साल काढल्यानंतरही काठी डुबते, हे काठी डुबत नाही आहे. याचा आता सत्यता तुम्हाला दोघांची मी समजावून सांगितलेली आहे. साल आहे म्हणून डुबते असं नाही, आणि त्याच्यामधल्या काठीची, या काठीची तुम्हाला मी साल काढून दाखवलेली, ते डुबलेली आहे. तर बघा, सर्व मराठी बांधवांना माझी हेच कळकळीची विनंती आहे, पैसा 20 रुपये 30 रुपये याची महत्त्वता नाही आहे. जर कोणी ओरिजिनल वस्तू जर आपल्याला देत असेल त्याची जाणीव असू द्या. आणि सर्वांना एक विनंती आहे, माझ्याजवळून काठ्या घेतल्या पण काही काही विचित्र मनुष्य आहेत की त्यांनी पैसेही सुद्धा देत नाही त्यात. आता कुरिअरचा खर्च 150 रुपयापर्यंत 120 रुपयापर्यंत देतात आणि नंतर फोनही उचलत नाही. कृपया अशा गधड्या माणसांनी तरी फोन उचलू नये. जर तुमची परिस्थिती पैसे द्यायची नसेल तर मला सांगा ना तुम्ही, मी नक्की तुम्हाला त्याच्यात कमी करून देईन. माझे जे आहेत पोस्टल खर्च तेवढाच खर्च घेईन मी, पण जाणीव असू द्या कोणाची, त्याचा दुरुपयोग करू नका. जय शिवराय, जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ कसा वाटला कृपया मला कमेंटमध्ये सांगावे व इतरांना या सत्यते पांढरीच्या काठीच्या सत्यतेची व्हिडिओ हा शेअर करावा. जय शिवराय.